आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हावून आली, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. मंद चांदणे धुंद श्वास हा, मी तर त्यात भिजावे. मंद चांदणे धुंद श्वास हा, मी तर त्यात भिजावे. जन्म जन्म रे तुझ्या संगती एक रूप मी व्हावे. प्रीत नयनी वसे लाज काली हसे, प्रीत नयनी वसे लाज काली हसे. आ कोर चंद्राची खुलते माळी, आली माझ्या घरी.
परिषद मराठी शाळा लौकी येथे आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दीपावली मिलनाचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात कालच विद्यार्थ्यांच्या हस्तकौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत सर्व वर्ग शिक्षकांनी आकाशकंदील बनवणे, दिवे सजवणे, रांगोळी काढणे या स्पर्धांच्या माध्यमातून करण्यात आली होती आणि आज दीपावली मिलनाचा समारोपचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या आज शासकीय आश्रमशाळा लौकीचे मुख्याध्यापक आदरणीय गोपालजी सैंदाने सर तसेच लौकी गावाचे पोलीस पाटील आदरणीय भोजूनाना भील या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडतो आहे. येत्या दिवाळीमध्ये विद्यार्थ्यांनी कोणत्या पद्धतीने दिवाळी साजरा करावी, सणांचा मागला वैज्ञानिक हेतू भाव काय आहे आणि या दिवाळीमध्ये आपण कोणत्या कोणत्या दक्षता घ्यावायच्या आहेत याबाबत वर्ग शिक्षिका माहिती देणार आहेत आणि नंतर सर्व विद्यार्थ्यांसाठी मिष्टान्न जेवण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. मी आमच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम, सर्व शिक्षक वृंद, उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना, पालकांना आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि दिवाळी मिलनासाठी हे जे नियोजन करण्यात आलंय या नियोजनाला शासकीय पातळीवरून सुद्धा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभ दीपावली.
दिवाळीचा पहिला दिवस असतो वसुबारस. त्या दिवशी गाईची आणि वासराची पूजा केली जाते आणि त्या दिवशी उपास असतो आणि सायंकाळी तो उपास सोडताना बाजरीच्या भाकरी व गव्हाच्या शेंगा अशा नैवेद्यासाठी ठेवला जातो आणि बाजरीच्या भाकरी आणि या गव्हाच्या शेंगा ते उपास सोडण्यासाठी खातात आणि गाईची आणि वासराची पूजा केली जाते.
नमस्कार. दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी. या दिवशी आपण धन्वंतरीची पूजा करतो. त्याचप्रमाणे व्यापारी लोक ही वही यांची पूजा करतात आणि सरस्वती माता आणि विद्येची देवता याची पूजा धनत्रयोदशीच्या दिवशी केली जाते.
नमस्ते. दिवाळीचा तिसरा दिवस नरक चतुर्दशी आणि या दिवशी अभ्यंग स्नानाला जास्त महत्व दिलं गेलेलं आहे. त्या दिवशी आपल्या घरातली जी स्त्री महिला भगिनी असते ती आपल्या मुलांना, आपल्या यजमानांना सकाळी लवकर उठवते, त्यांना उटणं लावून सुगंधित तेल लावून आंघोळ घालते आणि त्यांची औक्षण करते आणि अंगणामध्ये मुलं फटाके फोडतात.
पाऊल पडता घरी मुकुंदा गोकुळ
नमस्ते. खरं दिवाळी साजरी होते ती या दिवसापासूनच, त्याला म्हणतात लक्ष्मीपूजन. तो दिवाळीचा चौथा दिवस आहे. त्या दिवशी घरामध्ये गोडाधोडाचा स्वयंपाक, पुरणाची पोळी केली जाते, लक्ष्मीला नैवेद्य दिला जातो आणि संध्याकाळी मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केले जाते. त्या दिवशी आपल्या घरातले सप्तधान्य, आपल्या घरातलं सोनं, नाणं, पैसा, अडका याची सगळ्यांची पूजा केली जाते आणि अंगणात आतिषबाजी करून खूप असे फटाके फोडले जातात. Thank you.
हरखून गेले. उटी लाविता अंगी देवा सुगंध बरसत आले.
नमस्कार. दिवाळीचा हा पाडवा हा पाचवा दिवस असतो. त्या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळत असते आणि त्यांची औक्षण करते आणि पती पत्नीला एक कौतुकाने एक चांगलं गिफ्ट म्हणून, साडी म्हणून ते देत राहतात.
नातवाले घरी हर्ष दाटे ओरे नाथ आले घरी. सुर उधळीत आली भूपाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
नमस्कार. दिवाळीचा सहावा दिवस म्हणजे भाऊबीजेचा असतो. भाऊबीजेच्या दिवशी बहीण भावाला ओवाळते. धन्यवाद.
परिषद शाळा लौकी यांच्या संपूर्ण स्टाफचे आणि विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. कारण आज त्यांनी जो कार्यक्रम सादर केलेला आहे, सगळ्यांना आतापर्यंत फक्त दिवाळीच माहिती होती, दीपावलीच माहिती होती, पण तरी सुद्धा लहान लहान विद्यार्थ्यांना या दिवाळीच्या मध्ये जे 6 सण येतात, ज्या 6 सणांचा गुच्छ म्हणून दिवाळी साजरा होते, ते 6 सण कोणते हे चित्र स्वरूपात, मॉडेल स्वरूपात आणि प्रत्यक्ष देखाव्यांच्या स्वरूपामध्ये मांडलं आहे. आणि या मांडणीमुळे या विद्यार्थ्यांना हा प्रत्येक दिवस, मग वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज या 6 उत्सवांची माहिती अगदी डिटेल कळेल. यासाठी या सगळ्या विद्यार्थ्यांनी पण मेहनत घेतलेली आहे. आपण इथं बघू शकतात, भरपूर असे आकाश कंदील या ठिकाणी लावण्यात आले. हे सगळे आकाश कंदील या सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःने किंवा भावाच्या मदतीने, आईच्या मदतीने, वडिलांच्या मदतीने कसे का असेना, परंतु स्वतः बनवले आणि या ठिकाणी टांगलेले आहेत. म्हणून आपण त्यांचं टाळ्या वाजवून कौतुक करूया. अशा उपक्रमांमुळे नक्कीच विद्यार्थ्यांना उत्सवाचं महत्त्व कळेल, भारतीय संस्कृती टिकून राहील आणि हे महत्त्व त्यांच्यापर्यंत कळो याच्यासाठी या स्टाफने जो उपक्रम राबवला आणि मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद.
बावरी मी अभिसारी काही निराळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.